श्रीस्वामीसमर्थ. येत्या 16 ऑगस्ट 2024ला पहिलं शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत हे सुरू करणार आहे. काहींनी गेल्या शुक्रवारी म्हणजे श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी सुरुवात केली, तर काहींनी सुरुवात नाही केली त्यांनी ह्या शुक्रवारपासून सुरुवात करू शकतात. ही वैभवलक्ष्मीचं व्रत खूप म्हणजे खूपच म्हणतात ना पॉवरफुल आहे. म्हणजे तुम्ही जर केलं तुमची जे मनोवांछित फळ आहे तुम्हाला नक्की भेटतं. जसं कोणाचं लग्न होत नाही आहे, कोणाला जॉब भेटत नाही आहे, कोणाला अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मी प्राप्त व्हावी, घरात सुखशांती राहावी म्हणून हे व्रत करतात. आणि खरं त्याची अनुभूती खूप येते, खूप छान अनुभूती येते. त्यामुळे ज्यांना कोणा व्रत करायचं त्यांनी ह्या शुक्रवारपासून सुरू करू शकता. त्याची मांडणी कशी करायची आहे, त्याचे काय नियम अटी आहेत ते सर्व तुम्हाला पुढे सांगते. आपण मांडणी आता बघू.
तुमच्याकडे चौरंग असेल चौरंग घ्या, पाट असेल तर पाट घ्या. पाटाभोवती छान रांगोळी काढा. त्याच्यावर ब्लाऊज पीस पिवळा, लाल या लाल वस्त्र काही अत्रा. त्याच्यावर थोडेसे तांदूळ घ्या. त्या तांदळावरती तुम्ही छोटीसे त्याचे वर्तुळ करा आणि मग त्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकाचं स्वस्तिक काढा. तर तुम्ही तांब्या ठेवा, तर तांब्याला आटी बाजूने 4 हळदीच्या आणि 4 कुंकवाच्या रेषा मारायच्या. त्याच्यात तांदूळ भरून ठेवायचे वाटी, आणि त्यात तुमच्याकडे सोनं असेल तर सोनं किंवा एखादं नाणं असेल तरी चालेल, पैशाचं चांदीची वस्तू असेल तरी ठेवा चालेल. मग तुम्ही तिथे तुमच्या देवीचा फोटो, तुम्ही उजव्या बाजूला तुमचे श्रीयंत्र, उजव्या बाजूलाच तुम्हाला शंख ठेवायचा आहे, सोबत घंटी डाव्या बाजूला ठेवायची आहे. 2 पानं घ्यायची विड्याची, त्याच्या उजव्या बाजूला गणपती म्हणून सुपारी ठेवायची आहे, डाव्या बाजूला विड्याच्या पानावर तुम्हाला सुपारी म्हणून कुलदेवता ठेवायची आहे. आणि मग सर्व देवांना फुलं व्हायची. आणि तुम्ही याच्यामध्ये कंपल्सरी गुलाब लाल फुलंच व्हायचे तुम्हाला. आणि जे ते तुमचे तांदूळ आहेत, तांदूळ दुसरे जे तुम्ही ते कबुतरांना पक्ष्यांना खायला टाकायचे, ते घरात यूज करायचे नाही आहे.
ही सोप्या पद्धतीने आपल्या मांडणी करायची आहे. नंतर संकल्प आपल्या सर्वांना माहिती आहे, तुम्ही ही पूजा कशासाठी करताय, कोणते तुमचं लग्न आहे, तुम्ही कोणाचं लग्न आहे, कोणाची नोकरी आहे, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या कशासाठी तुम्ही त्या संकल्प सोडा घ्यायचा आहे तुम्ही तो. आणि 11 शुक्रवार तुम्हाला ही पूजा करायची आहे. सोबत हे तुम्हाला हे वैभवलक्ष्मी व्रत, हे वैभवलक्ष्मीचं व्रत पुस्तक आहे, ह्यात सविस्तर माहिती दिलेली आहे, पूजा कशी मांडणी करायची, कशी करायची, संकल्प वगैरे सर्व दिलेले आहे. पण तरी पण तुम्हाला मी एकदा वाचून दाखवते कसं काय करायचं. खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे, खूप सोप्या पद्धतीने करायचं आहे. आता हे बघा इथे लिहिलं आहे शास्त्रोक्त विधी व्रतविधी, ह्या इथे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर ह्या अष्टलक्ष्मी पुस्तकामधील अष्टलक्ष्मी आहे त्यांची पूजा करायची आहे. पहिले इथे हळदी कुंकू लावायचं ह्याला लक्ष्मीला, अगरबत्ती ओवाळायची आणि इथे लिहिलेले बघा, माता श्री धनलक्ष्मी सर्वांचे मनोरथ पूर्ण करून वैभव संपन्न कर, हे बोलायचे. नंतर इथे हळदी कुंकू लावायचे, देवीला अगरबत्ती ओवाळायची आहे. श्री माता श्री गजलक्ष्मी, हे माता गजलक्ष्मी तू कमलानीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. देवीला हळदी कुंकू लावायचे, अगरबत्ती ओवाळायची आहे, म्हणायचे माता श्री ऐश्वर्यलक्ष्मी, हे माता ऐश्वर्यलक्ष्मी तू कमलानीचे जसे कल्याण केले तसे आमचे सर्वांचे कर. असं तुम्हाला पूर्ण अष्टलक्ष्मीला ओवाळायचे आहे. इथपर्यंत आहे अष्टलक्ष्मी, इथं संतान लक्ष्मीपर्यंत तुम्हाला करायचे. नंतर तुम्हाला स्तवन म्हणायचे, देवी स्तवन, श्री लक्ष्मीचे स्तवन, श्री लक्ष्मी मातेचे स्तवन म्हणायचे तुम्हाला. हे तुम्हाला एकदा म्हणलं तरी चालेल, भावार्थ पण दिलेला आहे तिथे, तुम्ही ते वाचला तरी चालेल, नुसतं संस्कृतमध्ये वाचलं तरी चालेल, एकदा स्तवन म्हणायचे. आणि नंतर खूप छोटी कथा ही,
हे बघा, इथून श्री वैभवलक्ष्मी मातेचं संपूर्ण व्रतकथा आहे, ती व्रतकथा आहे, ते कशी काय काय सगळं पूर्ण वाचायचं. जसं आपण गुरुवार करतो मार्गशीर्ष महिना, तेव्हा ती कथा वाचतो, तशी कथा तुम्हाला वाचायची. खूप छोटी कथा ती वाचायची. त्यानंतर ह्या पुढे जे आहे त्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्यांना अनुभूती आले, ते चमत्कार आहेत, ते इथे लिहिलेले आहेत. ते तुम्ही वाचा, नाही वाचता तरी चालेल, पण पहिल्यांदा करत असाल तर नक्की वाचा, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, त्यानंतर तुम्हाला आरती झाल्यावरती आरती घ्यायची. तुम्हाला आरती झाल्यावर तुम्हाला हे 3 वेळा वाचायचं आहे. आरती केल्यानंतर श्री वैभवलक्ष्मी महिमा हे 3 वेळा शांतपणे शांत आवाजामध्ये तुम्हाला 3 वेळा वाचायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 3 वेळा वाचायचं आहे सोबत. त्यासोबत इथे तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र दिलाय, तोही वाचायचा आहे. प्रार्थना आहे, श्री लक्ष्मी कवच हे तुम्हाला सर्वांना वाचायचं आहे. हे तिन्ही तुम्हाला हे पुस्तक पूर्णपणे वाचायचं आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची. खूप फलदायी आणि खूप बोलतात ना, त्याचं पुण्य भेटणारी पूजा आहे. ह्या पूजा केल्यामुळे सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत, अडचणी दूर झाल्यात आणि खरंच याची अनुभूती येते. तुम्ही पूजा नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव होतील. आणि हे शुक्रवार खूप चांगले आहेत. म्हणजे याचे नियम काय, फक्त मांसाहार नाही करायचे आणि आपण जेव्हा उपवास वगैरे असतो त्यावेळेस आपण ब्रह्मचर्य पाळतोच, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे तेवढंच नाही करायचे. हां, तुम्हाला सुतक आलं, विटळ आलं तर ते तुम्हाला शुक्रवार स्किप करून पुढचे शुक्रवार तुम्ही कंटिन्यू करू शकता. तुमचा मासिक धर्म आला तरी ते स्किप करून तुम्ही पुढचे शुक्रवार कंटिन्यू करू शकता. तर मग असं मोठं काही करायचं नाही आणि काहीही लागत नाही त्यांना, काही मोठा खर्च आहे का मोठ्या वस्तू पाहिजे काही नाही. खूप सोप्या पद्धतीने पूजा करायची आपल्याला. त्यामुळे पूजा कोणी करू शकता. फक्त 11 शुक्रवार करायचे, मनोभावे लक्ष्मी माताला स्मरण करायचे. दिवसभर तुम्हाला शुक्रवारी उपवास ठेवायचा आहे. तुम्ही फळहार घ्या, खिचडी खा. जर तुम्हाला उपवास निघत नसेल तर तुम्ही खिचडी वगैरे खा, फळहार घ्या तरी चालेल. ह्या शुक्रवारी एकादश आहे आपल्याला माहिती आहे आणि वरदलक्ष्मी व्रत पण आहे. आता काय काहींचं म्हणणं असं की एकादश धरणार नाही तुम्ही वरदलक्ष्मी व्रत नाही करू शकत, असं काही नाही, तुम्ही करू शकता पूर्णपणे. आता समजा ना सोमवारी, येत्या सोमवारी पौर्णिमा पण आहे आणि श्रावणी सोमवार पण आहे. काहींची पौर्णिमा पण असतात आणि श्रावणी सोमवार, मग ते लागू नाही पडणार का? पडतात लागू. पुढच्या सोमवारी, चौथ्या सोमवारी त्या दिवशी आपलं बाळकृष्ण जन्म आहे, त्यामुळे आपण तोही उपवास धरणार आहे, बरोबर आहे, आणि सोमवारी धरणार आहे, त्यामुळे ते उपवास लागू पडतात. असं काही नसतं की उपवास लागू पडत नाही. ज्यांची एकादश सुद्धा आहे तेही शुक्रवारपासून उपवास चालू करू शकतात, वरदलक्ष्मीवर सुरू करू शकतात. असं काही नाही, हे आत्ता निघले पण असं काही नाही, तुम्ही उपवासामध्ये उपवास ॲड करू शकता. हा, फक्त तुमचा एकादशीचा उपवास तुम्ही सोडू शकत नाही, मग तुम्ही काहीतरी दुसरं खा, म्हणजे उपवासाचे पदार्थ खा आणि त्याच्यावर उपवास सोडा, चालतो. असं नाही आहे की तुम्ही उपवास कंटिन्यू करू शकत नाही. उपवास माझ्या मते तरी करू शकत आणि मी माझ्या आजी आई ह्यांच्यापासून बघितले, त्यांनी केलेले आहेत आणि त्यांना त्याचं फळ भेटलेलं आहे. असं नाही त्यांना त्याचं फळ भेटलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता गुरुवारी, उद्या गुरुवारी, ह्या गुरुवारी संकष्टी पण आहे आणि स्वामी पुढच्या गुरुवारी संकष्टी आहे आणि काहींचे 11 गुरुवार सुद्धा चालू आहेत. मग ते संकष्टी आणि गुरुवार लागू नाही पडणार का? पडतात लागू. त्यामुळे असं काही करू नका मनात की गुरुवार आहे संकष्टी मग माझा गुरुवार लागू नाही पडला, तसं काही नसतं. तुम्ही मनोभावे स्वामींची पूजा करा, मनोभावे गणपतीची पूजा करा. त्यामुळे तुम्ही ह्या शुक्रवारपासून जरी तुम्ही व्रत सुरू केलं तरी तुम्हाला काही अडचण नाही, बिंदास सुरू करा, काही प्रॉब्लेम नाही. हां, जर तुमचे भरपूर तुमचे गुरुवार चालू आहे, तुमचे सोमवार शनिवार आहे, तुमचा मंगळवार पण आहे, भरपूर उपवास असेल, तुम्हाला धरायला जमत नाही आहे कारण विकनेस असतो बॉडीमध्ये, घरातली कामं असतात बायकांना भरपूर, ऑफिसला जाणाऱ्या बायका असतात त्यांना जमत नसेल तर त्यांनी श्रावण महिना संपल्यावर सुद्धा शुक्रवार सुरू करू शकता. असं नाही की शुक्रवार फक्त श्रावण महिना वरदलक्ष्मी व्रतापासूनच सुरुवात करायची, असं काही नाही आहे. तुम्ही मनोभावे भक्तीने ते शुक्रवार कोणत्याही शुक्रवारपासून सुरू करू शकता. त्यामुळं असं डोक्यात ठेवू नका की ह्या दिवसापासूनच शुक्रवार सुरू करायचे. तुम्ही कधीही सुरू करू शकता. तुम्हाला जर विकनेस असेल, तुम्हाला त्रास असेल तर मी सांगेन तुम्हाला, तुम्ही श्रावण महिना संपल्यावर जो पहिला शुक्रवार येईल तेव्हापासून तुम्ही शुक्रवार सुरू करा. कारण की आता ह्या महिन्यात भरपूर उपवास असतात आणि मग सर्व सेवा करायची, परत घरातली कामं करायची, आपण पारायण करतोय, सगळं करतोय, मग आपली एनर्जी डाऊन होते. कारण आपली हेल्थही तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढी सेवा इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुम्ही सेवा करू शकाल. त्यामुळे मी सांगेल की जर ज्यांना जमत नसेल तर त्यांनी श्रावण महिना संपल्यावर सुद्धा पहिला शुक्रवार तेव्हा सुरू करा. किंवा काय काय लोक गणपतीलाही गावाला जाणार आहेत, तुम्ही तिथूनही गणपतीवरून आल्यावरही पहिला शुक्रवार जो पहिला येईल तेव्हापासून सुरुवात करा. तुम्ही म्हणसाल तेव्हा पितृपक्ष सुरू होते, काही फरक पडत नाही, पितृ संपल्यावर सुरू करा म्हणेल, पण सुरुवात करा आणि काही अडचण येणार नाही. खूप छान आहे, तुमची सेवा होईल, देवी करून घेईल तुमच्याकडे, तुमच्याकडून देवी सगळी सेवा करून घेईल. स्वामी आहेत आपल्या मागे, स्वामी आपली सगळी सेवा करून. ही पूजा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, विधवा स्त्रियाही करू शकतात, असं नाही की विधवा स्त्रियांनी करू नये, कोणीही करू शकतं. त्यामुळे असं नाही की प्रत्येक जण, मुलीसुद्धा करू शकतात, कुवारी मुलगी आहे तीही पूजा करू शकते. फक्त मनाभावे मनात भक्ती ठेवून ही पूजा करायची आणि दिवसभर श्री वैभवलक्ष्मी माता, श्री वैभवलक्ष्मी माता हा मंत्र, हे नामस्मरण करत राहायचं आणि ही पूजा तुम्हाला करायची. तुमची जेवढी भक्ती तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचे प्रभाव तुम्हाला लवकर जाणवेल, त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर भेटेल. त्यामुळे ही पूजा नक्की करा. 11 शुक्रवारची पूजा आहे, खूप छान फलदायी आहे, तुम्हाला याचे चांगले रिझल्ट भेटतील. काही लोकांनी मागच्या शुक्रवारपासूनच सुरुवात केली, श्रावणाच्या पहिल्या शुक्रवारपासूनच सुरुवात केली आहे. पण आता ह्या 16 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आहे, तर शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत आहे. वरदलक्ष्मी व्रत हा लक्ष्मीचा आहे पूर्णपणे, त्यामुळे ह्या दिवसापासून वैभवलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत तुम्ही सुरू करू शकता, हे लक्षात ठेवा. आणि ह्या व्रताला होईल 4 महिने तर कसेही लागतात, कारण कसा आपला मासिक धर्म वगैरे येतो, त्यामुळे आपला एखादा शुक्रवार स्किप होतो, त्यामुळे 4 महिने लागतात. समजा आता तुमचं श्रावण दसरा झाल्यावर काही लोक नॉनव्हेज खातात, मांसाहार करतात, तर तुम्ही नॉनव्हेज नाही खाणार पण घरातले करणार शुक्रवारच्या दिवशी, तर ते नाही. शुक्रवारच्या दिवशी घरात अंडसुद्धा बनवू नका, लक्षात ठेवा. असं नाही की तुम्ही उपवास धरलाय, तुम्ही पूजा करता घरात मच्छी मटण शिजते, असं करू नका. शुक्रवारच्या दिवशी मटण मच्छी कोणी घरातल्या कोणाला खायला देऊ नका. आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्य पूर्णपणे पाळायचं आहे.
हेही लक्षात ठेवा. आता आणि ही शुक्रवारची व्रत कोणीही करू शकतं, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे त्या काय अडचणी वगैरे तुम्हाला येणार नाही. खूप छान त्या सोप्या पद्धतीने आहे आणि फुल फलदायी आहे, म्हणजे त्याचं फळ 100% भेटतं. काय त्यांना त्याचे भरपूर अनुभव आले, तुम्ही बघितले असतील, खूप फलदायी आहे. त्यामुळे ती पूजा नक्की करा. सोप्या पद्धतीने करायची, काय अवघड नाही आहे, त्याला काही खर्च नाही, काही नाही आहे. त्यामुळे अशी काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्यामुळे पूजा तुम्ही करू शकता सोप्या पद्धतीने. श्री स्वामी समर्थ.